नमस्कार, विशेष बातमी समोर येते. दक्षता मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल सांगोला येथे एक महिना मोफत मूत्ररोग निदान व मोफत शस्त्रक्रिया उपचार शिबिराचं आयोजन. सांगोला शहरातील जयभवानी चौक येथील दक्षता मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे सोलापूर, सांगली जिल्ह्यातील रुग्णांसाठी तसेच सांगोला, मंगळवेढा, जत, आटपाडी, पंढरपूर विविध तालुक्यातील गोरगरीब गरजू लोकांसाठी मोफत मूत्ररोग निदान उपचार शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. दिनांक पंधरा एप्रिल ते दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मिरज सांगलीमधील सुप्रसिद्ध मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर चेतन शहा यांच्या सहकार्याने मोफत मूत्ररोग निदान व मोफत शस्त्रक्रिया उपचार शिबिर आयोजन करण्यात आलं आहे. सदरच्या शिबिरामध्ये मूत्ररोग, मूतखडा, प्रोस्टेट ग्रंथींची सूज, मूत्राशयाचे आजार, किडनीचे आजार, किडनीतील खडे, मूत्रवाहिनीमधील खडे, मूत्राशयातील खडे, लघवी संबंधितील आजार इत्यादी आजारांवर मोफत तपासण्या केल्या जाणार आहेत. या शिबिरासाठी सर्व रुग्णांनी आपले जुने रिपोर्ट व फाईल्स घेऊन यावे. ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेला सल्ला दिला आहे अशा रुग्णांवरती होणारी शस्त्रक्रिया केशरी, पिवळे तसेच पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना यांच्यामार्फत संपूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. मोफत मूत्ररोग उपचार शस्त्रक्रिया शिबिराचा सर्व गोरगरीब गरजू रुग्णांनी लाभ घेण्याचं आवाहन दक्षता मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आलं आहे. सांगोला, मंगळवेढा, आटपाडी, जत, पंढरपूर तालुक्यातील सोलापूर व सांगली जिल्ह्यातील गोरगरीब गरजू रुग्णांनी खालील फोन नंबरवरती संपर्क साधून या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सहा नव्वद झिरो पाच. दुसरा नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस बारा पंचेचाळीस एकोणऐंशी. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.